तर मस्तपैकी आपल्या गावाकडचा असा चाललाय बघा संध्याकाळचा बेत. दाखवा दाजी आपलं गावाकडचं वातावरण कसं आहे तर. कॅमेरा फिरून बघा भांडण बहिणो, आहे का कसा अंधार आहे इकडून इकडून लाईट बघा तिकडून कसा अंधार आहे का, आहे का? आणि याच्यामध्ये चाललंय आपलं
पुरा अंधार आहे बरं का. हा सारा अंधारात खेळ चालू आहे सारा
काय पण
मटणाचा.
माय अजून एक डरी नाही खाल्ली मी.
अंधारामध्ये असं कसं माहिती आहे का, हे कोणाला दिसत नाही काय नाही, अंधारात मटण म्हणायचं आहे की नाही? हां, म्हणजे लक्षात येत नाही काही नाही.
दाजी बस बाता नका फेकीचं जाऊ.
काय बळ बात्या, म्हणजे मी काय खोटं बोलतो काय?
मग मग तर मी आज मस्तपैकी जाऊ दे, दाजी बडबड करत राहते आणि दाजी मला तसंच म्हणत राहते भावना बहिण.
हां.
तर आज आपण करलो तर हिरव्या मिरच्यातलं कोड्यास, मस्तपैकी हिरव्या मिरच्यातलं कोड्यास. आहे बघा इकडं मसाला टाकलाय भावना बहिण, हे बघा बघू शकताय. दाखवा दाजी मसाला आपल्या भावा बहिणीला लांब दावा, कोणी कॅमेरा जवळ नाही इकडे येऊन फोन जवळ <laughs> नाही हो, ते भस्कन दिसून त्याला टाकतात त्या याच्यामध्ये, असं भुगण्यामध्ये लावतात, मग वाफ लागते ना, आहे की नाही?
कॅमेरा जवळ बरं का.
तर हिरव्या मसाल्यामध्ये मी घेतलाय थोडं खोबरं घेतलंय, अद्रक घेतली, लसूण घेतलंय, कोथिंबीर घेतलंय, धने घेतलेत आणि हिरवी मिरची घेतली. आता हे आपलं कसं गावाकडचं हिरव्या मसाल्यातलं कोड्याचं आहे. आता आपण लय काळ्या मसाल्यातलं खाऊन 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 लयच तंग झालो, लयच परेशान झालो, भुरकीतलं खाऊन खाऊन तंग झालो. तर मग ही रेसिपी करायची, एक नंबर लागते बघा. तुम्हाला काय सांगू, आपलं पीठ मीठ लावायचं जरासं, थोडं खोबरं आणि थोडं पीठ लावायचं बघा ज्वारीचं, एक नंबर भाजी होती भावना बहिण. मै माय लय भारी बनवायची,
लयच भारी, लयच भारी भाजी करते बाबा ती.
अहो लय भारी भाजी बनती. मै माय लय मस्त बनवायची बघा ती हिरव्या मसाल्यातली. आता मला तर नाही येत म्हणा, तेवढी चव नाही येत माझ्या हाताला, पण आपल्या माईच्या हाताची वेगळीच चव राहते, राहते का नाही होय, हे तुम्हाला पण माहित आहे, हाय का दाजी?
नाही, खरी गोष्ट ना.
दाजी तुम्हाला तुमच्या माईच्या हातचं काय आवडत होतं मला सांगा.
मग आपल्या माईच्या हाताचं फक्त मला एकच आवडतं, काय माहिती का?
आपल्या सगळ्याला. हां हां
तुरीची डाळ आणि ती बी आळणी, फक्त आळणी डाळ खातो मी.
आणि म्हणजे कशी सांगा ना,
मग आपण नाही तुरी डाळ टाकीत शिजू घालतो आणि त्याच्यामध्ये समजा हा फोडणी नाही देता आणि त्यात कच्चं तेल टाकायचं कढीचं.
म्हणजे फोडणी न देता असं माहिती ना मग. म्हणजे काय करायचं माहिती का, डाळ शिजवायची बरं का, आणि डाळ तुम्हाला समजली नाही, आणि डाळ कशी, डाळ शिजवायची आणि शिजल्यावर त्याच्यामध्ये फोडणी नाही द्यायची त्याला, काय नाही काढायची, त्यात मीठ टाकायचं थोडं आणि मग थोडं करडीचं तेल टाकायचं.
पहिले कढीत तेल होतं,
हा
आता काही आले तेल दुसरेच.
त्याला चव ना फिव काहीच.
होय खरं दाजी, कढीचं तेल आणायचं आहे दाजी आपल्याला एक बार. भेट आहे ना बरं?
हो, आणतो ना. तू म्हणशील ती आणतो जायसाठी, कारण तुले भारी बनतीस ना.
किती क चांगलं बना, हे नवरे लोक लय असतात ते म्हणतात ना एक मत हे नाही का हो, बायको किती का चांगली असाना, बायको ऐश्वर्या राय का दिसाना, पण ती पण कसं आहे शेजारची रानू मंडल ही त्यांना नाही, बायको किती का सुंदर असाना पण ह्या नवऱ्या लोकायला आहे ना शेजारची रानू मंडलच आवडणार, अशी गोष्ट आहे.
हो लयच. अरे का सारे तसे राहते का? मी नाही तसा.
मला माहिती तुम्ही कसे दाजी, नका सांगू मला.
मग कधी बी बरं का मटण बिटन आलं ना भावांनो बहिणींनो, कधी मटण शिजतं तर
हा हे घ्यायचं होतं, काडी द्या होतं.
ते थांबायचं घरापाशी. अशा गोष्टी पहा.
तर आता मी टाकते बघा कोड्यास आता.
तर कधी बी मटण शिजायच्या टायमाला कधी घरीच बसायचं, बाहेर नाही जायचं. तरी म्हणतोय बायका काहून सुधारत्यात आणि नवरे काहून खराब झालेत, याचं कारण हेच आहे.
आणि नवरे काम खराब होतात,
ते शिजलं का नाही, शिजलं का नाही ते बघू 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 येता पावशेर दीड पावशेर खाऊनच घेतात.
त्याचं कारण काय माहिती आहे का? नवरे पिते दारू. तुम्हाला एक सांग का,
हां, तुम्हाला एक सांगू का, म्हणजे आज सांगा तुम्हाला, म्हणजे थांबू नये कोणी, फक्त याने थांबायला पाहिजे. या म्हणते यंदा तुम्ही थोडं फिरून या बाहेरून. मी आता फिरायला जाय नाही, झाले एक हप्ताभर. दादी म्हण नको फिरायचा कटाळा आला म्हणतो मी.
ए बस का
हा बस ना.
मी थोडं ठुलंय बघा भाजीत टाकला सकाळी.
हा हा भाजी का खायला ठेवलेस?
नाही
नाही खायला ठेवलेस वाटते ते. पहा ना खायला पहा. काय म्हणू मी तुम्हाला, मी ते बाहेर नाही गेलो बरं का मी. हे बघा,
अहो भाजीत ठुलंय मी ते, भाजीत टाकायला सकाळी.
हे पहा एवढं खायला बरं का, आणि बघा इतकं असेल, इतका फरक पडतो बा,
कसं माणूस आहे काय,
इतका फरक राहतो इथं बसण्यामध्ये आणि बाहेर जाण्यामध्ये. बाहेर फिरूच नका.
मन कवडा बाई तुम्ही लय खरंच सांगायला.
आणि तू मन कवडी पहा जा धुपणामध्ये. आता मला माझ्याकडे धुपून पाटली बरं का, मला दिसू नाही म्हणून बघा, हटकून धुपण माझ्याकडे गेली ती ना.
दुपना दुपना तिकडे जाय तिकडे जाय, इकडे आला तर मार खाशीन, तिकडे गेला तर पेढे खाशीन, असं कोण कोण म्हणत होतं लहानपणी.
हां
मला खरं खरं सांगा. पीठ टाकलंय थोडा, ज्वारीचं पीठ टाकलंय थोडं.
त्याच्यामुळे मी पण काय केलं, आज बाहेर गेलोच नाही. मला काहीच गरज नाही म्हणलं बाहेर जायची.
झाली बघा आपली भाजी आहे का, मस्तपैकी भाजी झाली आता.
झाली भाजी बी आता लगेच, आता मस्तपैकी झाली.
<laughs>
आणि ते मस्तपैकी थोडे बाजू ताट आहे की हे ताट आहे दिसते की हे ताट मस्तपैकी बाजू थोडे बरं की हे नंतरच आहे तिला. लय भारी झाले आता, एक नंबर. ताजी खा.
एक नंबर खरंच भाजी खूप छान झाली. कच्च्या मसाल्याची भाजी आवडते, छान लागते,
असं ते भाजी.
छान लागते. थोडीच केली का माहिती आहे का, कारण की हे उद्या सकाळच्या थोडी थोडी मेथीची भाजी टाकायची एवढी.
सकाळ पण राहतं नाही ती.
तुम्हाला नुसतं तेवढंच बोलणं येते का हो? दुसरं काही बोलणंच येत नाही.
आज जे खरं ते सांगतो मी.
तेच म्हणलं
हां, उगा बसले जाऊन ठीक आहे, नाही आता आता लोक ते बी नसतं.
कधी पण उठलं सुटलं.
मी ती बादनीच्या नाही आणली म्हणजे अशी दाजीनं. पाहिलं का आज किती पटापट स्वयंपाक चालू आहे.
हा तुम्ही करू लागतात ना मला स्वयंपाक, त्याच्यामध्ये पटपटा होती. अहो बस करा ना जरा, बायकोचं घराणं करणं. बायको आहे तर तुमची जिंदगी आहे, नाही तर कुत्रं पण हुंगणार नाही, समजलं काय?
ते कुत्र्या पहा माझ्या झोपते ते.
हा मग त्याला हुंगून घेता काय?
हे बघा हे का हे मग वाट पाडते बिचार वाट. ते पहा आता त्याला किती आणलं माहिती आहे का, याला पावशेर खाल्लं त्यांनी. आणि याने का बघा यांनी 3 पावशेर. हे पहा खाऊन पिऊन काही झोपले ती.
मतलब कुछ भी. अरे फुगीर आहे का आला आहे का ते जीवाना
बघितलं का, बघितलं का झोपलेली आहे का,
फुगीर रे बाला.
पाहिले का सूर्या, ए सूर्या
झोपले झोपले उठत.
ते पहा असे खाऊन झोपते ती. याला कमी करीत नाही, कधीच नाही कमी करीत. आणि हिला
हा त्या कुत्र्याला कमी नाही करत ना, फक्त बायकोचंच घराणं करतय.
हां ते हिला किती कमी करत नाही.
हो
हे बघा
फक्त बायकोचंच घराणं करताय बरं का भावांनो बहिणींनो. घ्या आणायचे बघा मला
काय आणायचं.
परत आणायचे भाकर टाका. एक मिनिट स्टॉप करा.